जाऊन संपतो. तर तिथं सोलेटियर बिझनेस हब म्हणून आहे, सोलेटियर बिझनेस हब. आणि एखाद्या काचेच्या बिल्डिंगमध्ये ज्यावेळेस तुम्ही पाहताल तर त्याच्या ग्राउंड फ्लोअरला काय असेल तर तिथं ते टॅटू आर्ट आहे, एलियन टॅटू. कमाल वाटली मला, अर म्हटलं. काल बघा समजा संध्याकाळचा एपिसोड आपण कशावरती केला, ए बी सी डीवरती केला. त्या दरम्यान विसरलो मी सांगायचं. म्हणजे तुमच्या लक्षात येत आहे का की कधी काळी कुणाला विश्वास बसला नसेल की बाबा काय लोक येडे आहेत, पाण्याच्या बाटलीत काय ठेवलंय नाही का, असं ते कुठेही कितीही प्रमाणात मिळतं. पण आज तुम्ही पाहताय की फक्त गुगलला सर्च करा विराट कोहली जे पाणी पितो त्याचा भाव काय आहे, लक्षात आलं का? मग तुम्ही म्हणाल की मग सगळ्यांना शक्य आहे का? विषय सगळंच करायचा किंवा सगळ्यांना शक्य होण्याचा नाही आहे. आपल्याला फक्त काय करावं लागेल, मी नेहमी काय म्हणत असतो की समृद्धी किंवा जर त्या आशयाने जर श्रीमंती किंवा व्यवहार चातुर्याला जर म्हणत असतील की बाबा श्रीमंती आहे, so an idea can change your life. म्हणजे जेवढी कल्पकता असेल ना तुमच्या विचारसरणीमध्ये, राहणीमानामध्ये, तरच तुम्ही नाही का काहीतरी शाश्वत पर्याय जगाला उपलब्ध करून देऊ शकता. नाहीतर नेहमीप्रमाणे हां काय हां खडकवासल्याला पाणलोट क्षेत्रामध्ये एवढ्या मिलीमीटर पाऊस झाला, खडकवासल्याचे दरवाजे उघडण्यात आले, मुळा मोठा नदी पात्रात समजा नाही का एवढं पाणी एवढ्या क्युसेक्सने विसर्ग झाला. बरं काय तर ह्या वर्षी पूरस्थिती ये रे माझ्या मागल्या दरवर्षी तेच ऐकायचं. पुढं काय, हां आज उजनीचा ऋण बा इथं हे झालं ते ते झालं झालं उजनी धरण पूर्ण भरलं, त्याचे पुढं दरवाजे उघडले, पुढं सतर्कतेचा इशारा. परत काय, सीना कोळेगाव धरण एवढं एवढं असं असं तसं तसं फलानं बिस्तानं ढिमकानं. त्याच्यातली एकच सकारात्मक बातमी म्हणजे सीना धरण काल परवा दिवशी जे नगरमध्ये मुसळधार पाऊस झाला आणि इकडं नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आणि त्याच्या दरवाजे उघडून पाणी नदीपात्रात सोडावं लागलं सीना नदीमध्ये. दोन वर्षानंतर बहुतेक घटनाक्रम घडलेला असावा, पण त्या आशयाने जी उपसा सिंचन योजना केलेली होती तर अनाळा उपसा सिंचन योजना म्हणजे जे काही त्यांचं ध्येय धोरण आहे त्या आशयाने त्या प्रकल्पातलं पाणी आता समजा सीना कोळेगाव कुठं, तर परांडाच्या उत्तरेला एक परांडा तालुक्याच्या आणि धाराशिव जिल्ह्याची बॉर्डर सीना नदीमुळं पलीकडं करमाळा आणि अलीकडं परांडा. तर आवाटी रोषाच्या लगत सीना कोळेगाव म्हणजे सीना नदी आणि कोळेगाव परिसरातल्या जमिनी गेल्यात म्हणून. एक परांड्यापासून समजा जी धार आहे किंवा बांध आहे तो एक हार्डली एक दहा बारा किलोमीटर धरून चला. मग तिथून कुठं, तर हे परांड्याच्या कुठं तर वायव्येला धरण. आणि पाणी कुठं नेलं, तर मग जी काय उपसा सिंचन योजना आहे, तर इथले मी गणेशनगरला राहत असताना नाव विसरलो, आंबोरे साहेब आंबोरे साहेब होते, टेक्निकल टीममध्ये होते पुण्याच्या महानगरपालिकेमध्ये का सिंचन खात्यामध्ये काम करायचे, लक्षात नाही माझ्या. बाकी त्यांचा आणखीन इतर मित्रसमूहामध्ये त्यांचा ह्याचा काय म्हणतात त्याला, इतर काय म्हणू शकतो, रंगरंगोटी वगैरे पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर वगैरे पण होते त्यांचे बरेच मित्र कंपनी. तर त्या आशयाने माझ्या लक्षात आहे, त्यांनी सांगितलं होतं की आनाळ्याला आम्ही वेशीजवळच असं काहीतरी, म्हणजे अगदी सोळा सतरा वर्ष झालं मी पुण्यात असल्यामुळं एवढ्यात काय आनाळ्याला जाणं झालेलं नाही, पण त्यांच्या तोंडून ऐकलेलं. तर आ काल परवा दिवशी.